Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी.
कोल्हापूर जिल्ह्यात टीईटी परीक्षेचा पेपर आधी देण्याचे आमिष दाखवत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांकडून मूळ कागदपत्रे व रोख रक्कम उकळणाऱ्या मोठ्या रॅकेटचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केलाय. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने मुरगूड पोलिसांच्या मदतीने तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून पंधरा मिनिटांनी कागल तालुक्यातील सोनगे येथील शिवकृपा फर्निचर मॉलवर छापा टाकला. छापा टाकताना सात आरोपी मिळून आले, तर मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड हा फरार असल्याचे आढळले. सदर प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे तपास अधिक गहिरा होत गेला आणि गुन्ह्यात सामील आणखी अकरा जणांना ताब्यात घेण्यात आले. त्यात रोहित सावंत, अभिजित पाटील, संदीप गायकवाड, अमोल जरग, स्वप्नील पोवार, रणधीर शेवाळे, तेजस मुळीक, प्रणय सुतार, संदीप चव्हाण, श्रीकांत चव्हाण आणि शेवटी मुख्य सूत्रधार महेश गायकवाड यांचा समावेश आहे. आतापर्यंत एकूण अठरा आरोपींना अटक करण्यात आली असून सर्व आरोपी पस्तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडीत आहेत. तपास सुरू असून आणखी आरोपी उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, मुरगुड पोलीस ठाणे आणि सायबर पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली.